चलो भम भम भोलेनाथ आणि सर्वांचं स्वागत. माझ्यासोबत जोडलेलं आहे झिंगालाला. बघा, मला तू सांग, पाचवी नवोदयची परीक्षा जवळ येत आहे आणि या परीक्षेमध्ये पात्र कसं व्हायचं? ठीक आहे, परीक्षा तर लय जवळ यायली. गेल्या वर्षी परीक्षा जानेवारी महिन्यात होती, त्याच्या अगोदर खूप दूर होती, एप्रिलमध्ये होती, एप्रिलमध्ये होती आणि आता डायरेक्ट जानेवारीवरून डिसेंबरला आली. तेरा डिसेंबर या वर्षीचा पेपर आहे. तर या वर्षीच्या पेपरमध्ये तुम्हाला नवोदयला पात्र व्हायचे तर मी काही पाच गोष्टी सांगतो. पाच गोष्टी है ना, पाच गोष्टी जर पाळल्या, या पाच टिप्स वापरल्या तर तू नवोदयला लागला म्हणून समज. किती? पाचच गोष्टी, लय नाही. वाग हो, ह्या पाच गोष्टी आहेत, पाच टिप्स आहेत किंवा काही काही जण या पाच ह्या या गोष्टीच करीत नाहीत. हुशार असतात है ना, हुशार भरपूर असतात, परंतु इकडे बघा, नियोजन पण लय महत्वाचं आहे. ठीक आहे, तर या या दोन महिन्यामध्ये, आता दोन महिने बाकी आहेत परीक्षेला. ठीक आहे, तर बघा इकडं पहिली गोष्ट म्हणजे काय, इकडं बघा, टाईट लक्ष द्या, टाईट आणि राईट लक्ष द्या. पहिली पहिली गोष्ट काय करा, इकडं बघा, कोणती पण गोष्ट, इकडे बघा, कोणती पण परीक्षा असो, कोणती बी स्पर्धा परीक्षा असो, नंबर एक नंबर एक पेपर है ना, पेपर जास्तीत जास्त सोडवा. आतापासून पेपर जास्त सोडवा, हे सगळ्यात महत्वाचं आहे हो. पेपर जास्त सोडविना. मी नंबर एकला ह्याला का दिलं माहितीये का? कारण इकडे बघा, कोणती बी परीक्षा असो, तुम्ही पेपरच जर नाही सोडविले तर किती पण अभ्यास करा, दोन वर्ष अभ्यास करा, तीन वर्ष करा, ठीक आहे, काही जण तिसरी पासून अभ्यास करतात, तिसरी, चौथी, पाचवी, ठीक आहे, पण शेवटीला पेपरच पाच सहा पेपर सोडविले तर नवोदयची शंभर मार्काचे म्हणतोय मी, ठीक आहे, शंभर मार्काचे छोटे मोठे भरपूर पेपर सोडवा. ठीक आहे वागो हो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला युट्यूब नवोदय गुरु या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रात्री आठ वाजता है ना, पावणे आठ ते सव्वा नऊ आपली नवोदय गुरु ॲपवर लाईव्ह बॅच असते. ॲप डाउनलोड करून त्या ॲपमध्ये जॉईन देखील व्हा. ठीक आहे, तर जास्त फीस नाही, कमी फीस आहे, पण दररोजचे दररोज पेपर सोल्युशन होणार आहे इथं. ठीक आहे, शंभर पेपरचं सोल्युशन होणार आहे. ठीक आहे, इथून पुढे भरपूर पेपर येतं. तर इकडं बघ, पहिल्यांदा पेपर महत्वाचे येतं. ठीक आहे, आपण ॲपमध्ये बी दररोज पेपर, एक दिवस पेपर, एक दिवस हार्ड क्वेश्चन, एक दिवस पेपर, एक दिवस हार्ड क्वेश्चन, अशा प्रकारे. तसंच रेकॉर्डेड संपूर्ण अभ्यासक्रम आहे.
एक नंबर सगळ्यात जास्त पेपर सोडवायचे. पेपर इतके सोडव इतके सोडव है ना, दररोज एकतरी पेपर सोडव ऑफलाईन आणि ऑनलाईन एखादा कोणता बी सोडव, ऑफलाईन ऑनलाईन एक पेपर दररोज सोडवायचा बबल्या. सर सगळ्याला पहिलं समजलं. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट महत्वाची, बरं तुम्ही पेपर सोडवायलात है ना, वेळेचं नियोजन करा है ना, वेळेचं नियोजन करायचं. वेळेचं नियोजन कसं करायचं वाग हो, इकडे बघा, वेळेचं नियोजन कसं करायचं तर तुम्हाला सांगतो है ना. बुद्धिमत्तेला किती टाइम द्यायचा आहे, पहिला पहिला खंड असते बुद्धिमत्ता, दुसरा खंड असते दुसरा भाग असते गणित, तिसरा भाग असते मराठी. तर तुम्ही पेपर सोडवायलात पण वेळेचं नियोजन नाही. आता आमचा भाऊ पेपर सोडवायलाय है ना, अडीच तीन तास पेपर सोडवायलाय, तीन तास पेपर सोडवायलाय. त्याच्यामुळं घड्याळ घ्या, ठीक आहे. घरी जर पेपर सोडवित असाल तर पप्पाला आईला सोबत बसा म्हणा, सोबत बसा म्हणा आणि दोन तास करेक्ट लावा. हा, आणि बुद्धिमत्ता झाली भाऊची, लगेच चहा प्यायला, ब्रेड गिरेड खालाय, वडापाव खालाय है ना. मम्मीला म्हणला मम्मी राहिलेले नंतर सोडितो, मग डबल आला वडापाव खाऊन है ना, अजून गणित सोडिलं, अजून पोराय संग खेळाय गेला बाहेर मित्राय संग, अजून आला मग मराठी सोडिलं रात्री दहा ते अकरा. हे कोणता टाइम आहे? तर असं करू नका. शक्यतो तुम्हाला जर टाइम असेल, आपला नवोदयचा पेपर रात सॉरी दुपारी साडे अकरा ते दीड आहे, रात्री नाही रे, दुपारी साडे अकरा ते दीड आहे. मी काय म्हणाल लक्षात आहे, त्याच टायमामध्ये जर पेपर तू सोडिलास, साडे अकरा ते दीड मध्ये पेपर जर सोडिलास तर तू ते वेळ आहे ना, हे वेळ आहे ना, दुपारी साडे अकरा ते दीड नवोदयचा मेन पेपर आहे, तर त्याच वेळेमध्ये पेपर सोडण्याचा प्रयत्न कर. कस काय तुम्ही सोडवायला कधी बी संध्याकाळी चार ते सहा, सकाळी आठ ते दहा है ना, रात्री आठ ते दहा, दुपारी बारा ते दोन, ठीक आहे, तीन ते पाच. पण असं नियोजन करा वाग हो, साडे अकरा ते दीड, अकराला करेक्ट बसायचं, सगळं साहित्य घेऊन शिनी लगे है ना. पहिल्यांदा थोडंसं नियोजन करायचं, अकरा वाजता टाईट बसायचं, साडे अकराला पेपर, कंपास पेटी सगळं साहित्य सोबत घ्यायचं आणि साडे अकरा ते दीड पेपर सोडवायला सुरुवात करायची. साडे अकरा ते दीड, साडे अकरा ते दीड वाग हो. तर पेपर वेळेचं नियोजन महत्वाचं आहे. कशा कोणत्या भाषेला कोणत्या सब्जेक्टला किती वेळ द्यायचा, तर सगळ्यात सोपं आहे बुद्धिमत्ता है ना, जेणेकरून त्याला काय म्हणतात I T. I टीला बघा इकडं वीस ते पंचवीस मिनिट, ठीक आहे, पंचवीस मिनिट I टीला द्यायची, ठीक आहे. त्याच्यानंतर पंचावन्न मिनिट पंचावन्न. ठीक आहे, पंचावन्न मिनिट कशाला? गणिताला. पंचावन्न हे किती झाले? पाच आणि पाच दहा, चाला एक, पाच आणि दोन सात आणि एक आठ, ऐंशी झाले. राहिले किती? चाळीस मिनिट. राहिले किती? चाळीस मिनिट मराठीला द्या. ठीक आहे, पंचवीस मिनिटात बुद्धिमत्ता होती या, पंचवीस मिनिटात बुद्धिमत्ता होती, पंचावन्न मिनिटात गणित आणि राहिलेले चाळीस मिनिट मराठी. ठीक आहे, पंचवीस मिनिटात चाळीस प्रश्न न आला काय झालं? आरामसे आरामसे. ठीक आहे, तुम्ही आपले जर व्हिडिओ बघितले बुद्धिमत्तेचे तर काहीच अवघड नाही जात है ना, लय शॉर्टकट, लय महत्वाचे है ना. आणि तुम्हाला काहीच नाही येऊ द्या बुद्धिमत्तेचं, चाळीस पैकी चाळीस प्रश्न येणार म्हणजे पन्नास पैकी पन्नास गुण मिळणार बघा. ठीक आहे, याला पंचवीस मिनिट द्या, गणिताला पंचावन्न जास्त द्या आणि मराठीला सुद्धा जास्त टाइम दे बरं भैया, ते दे. ठीक आहे, तर वेळेचं नियोजन करा. ठीक आहे, तिसरी गोष्ट, वेळ माहिती आहे का नाही? वेळ बघितली का? ठीक आहे, तर वाघ हो, तिसरी गोष्ट बघा, तिसरी गोष्ट आहे ना, जे काही साहित्य आहे, जे काही साहित्य आहे ते आतापासून दोन महिने बाकी आहेत ना, नवोदय परीक्षेला किती महिने बाकी दिदे? दोन महिने बाकी आहेत. त्या दोन महिन्यामध्ये सगळं साहित्य जवळ ठेवायचं. तुम्ही म्हणले सर साहित्य काय येईल? साहित्य काय आहे ना, हातापासून सवय लावा. पूर्ण पेपरला बसतात ना तुम्ही, सगळं साहित्य जवळ ठेवा. जसं की घड्याळ आहे, ठीक आहे, आतापासून घड्याळ जवळ ठेवा. ठीक आहे, घड्याळ पण असू द्या सोबत, आतापासून असू द्या हो. तुम्ही म्हणले सर कसं काय ते म्हणायला तुम्ही घड्याळ, आमच्याकडे का घड्याळ नाही का? मी म्हणलं बाप्पा घड्याळ घरातली घड्याळ वेगळी रे, है ना, हातातली घड्याळ असू द्यात, घरातली घड्याळ भीतीवरची वेगळी, हातातली घड्याळ असू द्या. ठीक आहे, कंपास पेटी, कंपास पेटीचं आतापासून नियोजन करा. सगळं साहित्य परीक्षेला तुम्ही दुपारी बसायला साडे अकरा ते दीड घड्याळ घेऊन बसा हातातली, है ना, कंपास पेटी असू द्या, पाणी बॉटल असू द्या सोबत. ठीक आहे, रुमाल, हातरुमाल असू द्या, सगळं एक्झाम पॅड है ना. सो जसं परीक्षेला तुम्ही जाणार आहेत तसं वातावरण निर्माण करा. ठीक आहे, तुम्ही म्हणले सर कंपास पेटी हे सगळं आमच्याकडे पहिलंच आहे, चल है ना, घड्याळ, कंपास पेटी, पाणी बॉटल, हातरुमाल, एक्झाम पॅड, या ह्या वस्तू हे साधन आहेत ना, तसंच ठीक आहे, तसंच हे आपली आन्सर शीट असते ना, आन्सर शीट माहिती आहे का नाही? आन्सर शीट तू घेतलीस का नाही आतापर्यंत?